नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कच्च्या बटाट्यापासून अशी एक मस्त खमंग रेसिपी बनवतोय जी तुम्ही आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल आणि जी रेसिपी तुमच्या मुलांना, घरातील मोठ्यांना, सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडेल. बऱ्याचदा असं होतं की तोच तोच नाश्ता खाऊन किंवा तेच तेच पदार्थ खाऊन मुलं कंटाळतात. मग आपल्यालाही प्रश्न पडतो की काय रोज नवीन बनवायचं आणि तेही घरातल्या साहित्यामध्ये. तुमचं सगळ्यांचं टेन्शन मिटवणारी अशी साधी सोपी रेसिपी आहे. तर इथं बघा मी 2 मीडियम साईजचे हे बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे जे आहेत ते आपण स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यावरची जी काही साल आहे तर ती साल काढून घ्यायची आणि त्यानंतर आता हे बटाटे आपण एका मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचे. बटाटे चांगले खिसून झाले की ते पाण्यामध्ये घालून ठेवायचे आणि 2 ते 3 पाण्यात आपण हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून बटाट्यामध्ये जे काही स्टार्च असेल तर ते निघून जाईल आणि बटाटे चांगला असा पांढरा शुभ्रही होईल. आणि त्यानंतर त्याच्यावरती येईल असं पाणी घालून ठेवायचं, म्हणजे हे बटाट्याचा जो काही खीस आहे तो अजिबात असा लालसर पडत नाही. तुम्ही बघू शकताय, तर मी थोड्याशा मोठ्या खिसणीने हा बटाटा खिसून घेतलाय. तुमच्याकडे जर छोटी खिसणी असेल तर त्यांना खिसू नका, कारण अगदी लगदा तयार होतो त्याचा, तो आपल्याला नको आहे. त्यामुळे मी थोडंसं मोठ्या खिसणीने आता हे खिसून घेतलेलं आहे आणि हा बटाट्याचा खीस पण आता आपण एका साईडला ठेवून देऊयात. आता इथं बघू शकता ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि आता हा जो काही खीस आहे तो आपण एकदम छान असा सुटा सुटा करून घेतला आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये अजिबात जास्त पाणी राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता ह्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा घालून घेतला आहे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला लाल टोमॅटो वापरला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि अर्धा चमचा बघा मी चिली फ्लेक्स वापरलेत. लहान मुलं खाणार असेल तुम्ही ते हिरवी मिरची स्किप पण करू शकता. काही मसाले ॲड करूयात. पाव चमचा हळदपूड घातले, अर्धा चमचा गरम मसाला घातला, त्यानंतर 1 चमचा याच्यामध्ये धने जिऱ्याची पूड वापरलेली आहे. जिरेपूड नसेल तुम्ही तर थोडेसे जिरे पण वापरू शकता. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ वापरूयात. तुमच्याकडे असेल तुम्ही तर चाट मसाला किंवा मग आमचूर पावडर पण वापरू शकता. आता हे सगळे मसाले, कांदा, टोमॅटो आणि जो काही बटाट्याचा आपण जो खीस करून घेतलाय हे संपूर्ण पहिल्यांदा सगळ्यांना चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर असेल तुम्ही तर बारीक चिरून घेतलेलं किंवा बारीक खिसलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेली मेथी, पालक, ज्या भाज्या मुलं खात नाहीत किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या पण तुम्ही घालू शकता. पण मी अगदी इन्स्टंट रेसिपी दाखवते. बऱ्याच वेळा आपल्याकडे काही पदार्थ नसतात, त्यावेळी तुम्ही अगदी अशी झटपट रेसिपी बनवू शकता. इथं बघा आता सगळे मसाले चांगले मिक्स करून घेतले, मसाले पण छान असे छान कोट झालेले आहेत. तर यामध्ये काही पिठं ॲड करूयात. तर सुरुवातीला इथं बघा मी 3 मोठे चमचे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घालून घेते. डाळीच्या पिठामुळे काय होतं, याला छान अशी चव येते आणि ही रेसिपी थोडीशी खुसखुशीत पण बनते.
त्यानंतर इथं बघा आता आपण जो पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो तर त्या चमच्यानं मी एक मोठा चमचा इतकं हे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि त्यानंतर 1 चमचा त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर वापरले. कॉर्नफ्लॉवर नसेल तुम्ही तर 2 चमचे तांदळाचं पीठ वापरू शकता. आता ही पीठं सगळी चांगली मिक्स करून घेऊयात किंवा जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर हे दोन्हीही नसेल तर तुम्ही तर संपूर्ण डाळीचंच म्हणजे बेसनचं पीठाचा देखील वापर करू शकता. आता ही सगळी पीठं सुरुवातीला चांगली मिक्स करून घेऊयात. मी लगेचच पाण्याचा वापर अजिबात करत नाहीये, कारण कांदा, टोमॅटो आणि बटाट्याच्या किसला पण चांगलं मॉइश्चर असतं आणि आपण मीठ आधी वापरलं होतं त्यामुळे याला बऱ्यापैकी पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे घट्टसर वाटतंय, त्यामुळे सुरुवातीला बघा मी अर्धी वाटी इतकं पाणी याच्यामध्ये ॲड करून घेते. लक्षात ठेवा, हे जे काही बॅटर करणार आहोत हे फार जास्त पातळ नाही करायचं किंवा फार जास्त घट्टही नाही करायचं, तर थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये येईल अशा पद्धतीने आपण हे पातळसर असं बनवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता अगदी आपण अशा पद्धतीने हे करून घेतले. खूप घट्ट नाही आहे आणि खूपच पातळही नाही आहे. तर हे तयार झालं की लगेचच गॅसवरती एक नॉनस्टिकचा मी तवा ठेवला. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने थोडंसं ब्रशला आपण तेल लावून घेणार आहोत. तवा मध्यम तापला की थोडासा गॅस बारीक करायचा आणि चमच्यानं बघा तुम्हाला ज्या पद्धतीनं व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीनं आपण हे एक छोटा चमचा घालून घ्यायचं आणि याला थोडंसं पातळसर असं गोलाकार पसरवून घ्यायचं. तुम्ही हवं तर थोडासा मोठा आकारही देऊ शकता, पण मी छोटे छोटे असे हे पॅनकेक्स बनवते. तर आज आपण मस्तपैकी हे आलू पॅनकेक्स बनवतोय. खूप म्हणजे खूप छान लागतात. बटाटा कच्चा असल्यामुळं ही रेसिपी अगदी काही मिनिटातच बनते. एका वेळी बघा आपण छोटे छोटे बनवल्यामुळे 3 ते 4 बनतात. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं वाट पाहायची, म्हणजे जे काही बेसन पीठ आहे, बटाटा आहे तो छानपैकी वाफलतो आणि अगदी मस्त लागतं. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं. आता वरून आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि त्यानंतर हे पलटी करून देखील दोन्ही बाजूनं अगदी छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. ह्या छान दोन्ही बाजूने डाग पडेल ना, अगदी मस्त लागतात आणि पातळसर केल्यामुळे ते कुरकुरीत पण बनतात आणि चविष्टही बनतात. त्यामुळे तुम्ही नक्की अशी मुलांच्या डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा शाळेतून जर मुलं आली आणि तुम्हाला त्यांना भूक लागली असेल, काहीतरी वेगळं द्यायचं आहे, तुम्ही नक्कीच ही रेसिपी पण देऊ शकता. बघू शकता की दोन्ही बाजूने पण अगदी मस्तपैकी छान झालेला आहे, रंगही खूप छान सुरेख आला. मी तुम्हाला आणखीन देखील हे पॅनकेक्स बनवून दाखवते. पुन्हा बघा तव्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्यानंतर हे एक एक चमचा टाकून हे मस्तपैकी पॅनकेक्स करून घ्यायचे. बऱ्याच जणांना हे छोटे पॅनकेक्स आवडत नाही, तर तुम्ही थोडेसे मोठे, जसं की आपण एखादं थालीपीठ वगैरे बनवतो अगदी त्या पद्धतीने देखील थोडेसे असे मोठे सर देखील बनवू शकता. तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडतात तुम्ही त्या आकारामध्ये हे नक्कीच बनवू शकता. खूप छान लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गरमागरम असेल ना तर हे नुसतंही खाल्लं तरी देखील ते खूप छान लागतं किंवा टोमॅटो केचप अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की ही मुलांच्या आवडीची रेसिपी करून बघा आणि जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
चला तर मग भेटू एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.